नाशिक रोड महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या पथकानं गुरुवारी नाशिक रोड बसस्थानक, रेल्वे स्टेशन प्रवेशद्वार, स्टेशन रोडवर केलेल्या अतिक्रमण निर्मूलन कारवाईतून बाजार कर वसुली विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून नो हॉकर झोनमधील विक्रेत्यांकडून अवैध वसुलीचं बिंग फुटलं असून पालिकेच्या कर्मचाऱ्यांनीच पालिकेला गेल्या काही वर्षात लाखो रुपयांचा चुना लावून वसुली केलेली पावतीची फी आपल्या खिशात घातल्याचा गंभीर प्रकार या निमित्तानं उघड झाला. विशेष म्हणजे ज्या विक्रेत्यांना पावती न देता कर्मचाऱ्यांनी अवैधरित्या कर वसुली केली आहे त्या विक्रेत्यांनी खुद्द पालिकेचे नाशिक रोड विभागीय अधिकारी तुषार आहेर यांच्या पुढ्यातच या प्रकाराची पोलखोल केल्यानं आता या प्रकरणात किती कर्मचारी अडकलेत याचा शोध पालिकेचे वरिष्ठ अधिकारी घेतील का असा सवाल उपस्थित केला जातोय. पालिकेचे अतिक्रमण निर्मूलन विभागाकडून गुरुवारी नाशिक रोड बसस्थानक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात सार्वजनिक रस्त्यांवरील रहदारीला अडथळा ठरणाऱ्या विक्रेत्यांवर कारवाई करून त्यांच्याकडील साहित्य जप्त केलं. पोलीस बंदोबस्तात ही कारवाई पार पडली. रस्त्याच्या कडेला व्यवसाय थाटलेल्या विक्रेत्यांचे हातगाडे आणि इतर साहित्य पालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन पथकानं जप्त केल्यानं या विक्रेत्यांनी संताप व्यक्त केला. या कारवाईत साहित्य जप्त झालेल्या विक्रेत्यांनी सोमवारी दुपारी पालिकेच्या नाशिक रोड विभागीय कार्यालयात विभागीय अधिकारी तुषार आहेर यांची भेट घेत जप्त केलेलं साहित्य परत करण्याची मागणी केली. मात्र या विक्रेत्यांनी विनापरवाना आणि सार्वजनिक रस्त्यांवर व्यवसाय थाटला असल्याची बाब बाजार कर विभाग आणि अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी यावेळी उपस्थित केला. यावर पालिकेचे बाजार कर वसुली विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून प्रतिदिन कर वसुली केली जाते, मात्र त्याची पावती देत नसल्याची माहिती उपस्थित विक्रेत्यांनी विभागीय अधिकाऱ्यांना दिल्यानं बाजार कर वसुली विभागाच्या कर्मचाऱ्यांकडून या विक्रेत्यांकडून अवैध वसुली केली जात असल्याचं बिंग फुटलंय. पालिकेकडून कर वसुली केली जाते, मात्र परवाना दिला जात नसल्याची तक्रारही यावेळी विक्रेत्यांनी विभागीय अधिकाऱ्यांकडे केली.
माझं नाव विलास दगडू भांगरे. आमची टपरी अ, नाशिक रोड स्टेशनवरून अतिक्रमणच्या बाहेर उचललेली आहे. आम्ही अ, आता इथं महानगरपालिकेमध्ये आलेलो आहे. तर तिथं गेल्यावर त्यांनी सांगितलं पावत्या घेऊन या तर तुमची टपरी सोडून देतात. पण अ, जो पावतीवाला जो पै पैसे घेऊन जायचा आणि सानप म्हणून नाव आहे त्याचं, फक्त दोन तीन वर्षापासून पैसे घेऊन जाऊ राहिला, पावती काय देऊ नाही राहिला नाही. तर आम्ही आयुक्तालय पण गेलो तर म्हणे कोण आहे सानप म्हणे, त्याला बोलून आणा म्हणे, माझ्या कारवाई करतो म्हणे मी नाही का. कारवाई झाली पाहिजे आणि आमच्या टपऱ्या आम्हाला वापस भेटल्या पाहिजे, विनामूल्य भेटल्या पाहिजे. आमच्या पावतीचे पैसे कुठं जाते कुठं जाते आणि आम्हाला विनामूल्य आमची टपरी वापस भेटली पाहिजे. मी माझ्या हाताने पायाने हँडिकॅप आहे, आम्हाला काही काम करता येत नाही आणि आम बिना आमचे टपले आम- विनामूल्य आम्हाला वापस भेटले पाहिजे.
असे असता हे विक्रेते नो हॉकर झोन असलेल्या ठिकाणी विनापरवाना व्यवसाय करीत असल्याच्या मुद्द्यावर पालिका कर्मचाऱ्यांनी बोट ठेवलंय.
दोन चार दिवसापूर्वी अतिक्रमण विभागाची कारवाई करण्यात आली. त्या याच्यामध्ये माझी पण ताडपत्री काढण्यात आली. वृत्तपत्र विक्रेत्यांवर कारवाई करू नये असा आदेश असताना, आयुक्तांचा आदेश असताना सुद्धा त्यांनी कारवाई केली. आणि विशेष म्हणजे इथे आम्ही सर्व गोरगरीब लोक या जे व्यवसाय करतात, हातावर पोट असणारे लोक या ठिकाणी आहे आणि त्यांचे पण गाडे महानगरपालिकेने जमा केले. परंतु नाशिक रोड शहरात अनेक पक्के बांधकाम आहे, प पक्क्या टपऱ्या बनवलेल्या आहे, त्याच्यावर कुठलेही परवाना नसताना, त्यांना कुठली परमिशन दिलेली नसताना महानगरपालिकेने तरीही त्यांचे टपऱ्या, अनधिकृत टपऱ्या बऱ्याच ठिकाणी उभ्या राहिलेल्या आहेत. परंतु त्यांना नाशिक महानगरपालिका अजूनही त्यांच्यावर कारवाई करत नाही. पण गोरगरीब जी जनता आहे, जे हातावर पोट भरता, अशा लोकांवर कारवाई करून नाशिक महानगरपालिका काय साध्य करणार आहे, याचा विचार महानगरपालिकेला आम्ही विचारण्यासाठी आलेलो होतो. आणि अनेक इथे लोक उभे आहे, ते पावत्या पण फाडतात नाशिक महानगरपालिकेच्या कर विभागाला की जेणेकरून शासनाला कर मिळेल. परंतु प्रत्यक्षात बघायला गेलं तर त्या कराच्या ज्या पावत्या आहेत त्या त्या आम्हाला दिल्या जात नाही आणि त्या त्या तो पैसा जातो कुठं? त्या नाशिक महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहे ते कर्मचाऱ्यांना ते पैसा स्वतःसाठी वापरतात की महानगरपालिकेला देतात. हा मोठा गंभीर विषय आहे आणि हा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात इथं नाशिक नाशिक रोड महापालिकेत घडत आहे. पण या याला वरदस्त कोणाचा आहे हे याची चौकशी करण्यात यावी.
नमस्ते, मी सुषमा संतोष दोंदे. आम्ही आमच्या पोटापाण्यासाठी मा स्टेशनला गाडा लावत असतानाही आम्हाला कोणत्याही प्रकारची काही न कारवाई समस्या देता, कारवाई करता गाडा उचलून नेलेला आहे, तोही बंद असताना आणि दुसरे गाडे चालू असतानाही त्यांचे गाडे नेलेले नाही. आमच्याही गोरगरिबांवरती अन्याय चाललेला आहे, पण तरी त्यामध्ये आम्ही पावती भरत असताना सुद्धा आमची गाडी उचलून नेलेली आहे. आणि आम्ही तिथं महानगरपालिकेत आल्यानंतर आम्ही विचारलं, आमचे गाडे का उचलून नेलेले आहे, तर म्हणे की थांबा, आम्ही पावती फाडत असताना सुद्धा आम्हाला पावती न देता, पण आम्ही पैसे देत होतो आणि इथं आल्यानंतर कळालं की आम्हाला पावती दिलेलीच नाही आहे. इथं आम्हाला सांगितलं की तुम्ही पाच दिवसाच्या पावत्या आणा, आम्ही तुमचे गाडे सोडून देऊ. पण इथं आल्यानंतर त्यांना आम्हाला कळालं की नाही का दंड भरावाच लागेल, पण आम्ही पावती फाडत असताना पण तुम्ही का आमचे गाडे उचलून नेले? आमचे गाडे त्वरित द्या. आम्ही जेव्हा ते गाडे चालू तेव्हा आम्ही गोरगरीब सर्व चुली पेटू.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.